हॅलो नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी हरतालिकेच्या दिवशीचा व्हिडिओ बनवला आहे. तर सकाळी सकाळी जी घरातली कामं, देवपूजा, आंघोळ्या, डबे वगैरे झाल्याच्या नंतर थोडासा चिवडा करून घेतला. कारण सांगू, आपल्या घरात मुलं बाळं स्वयंपाक नसल्यावर काय खाणार काय खाणार असं करतात. मग थोडंसं खाऊन पाणी पिण्यासाठी करून ठेवलं होतं. त्याच्यानंतर लागणारी ही आता उद्या लागणारी भांडी देवाची ती स्वच्छ करून घेतली, कारण रोज ही आपण वापरत नसल्यामुळे थोडी खराब तर होतातच. मग त्यांना स्वच्छ करून घेतली भांडी. आणि दिवस तर कसा एकदम पटापट निघून जातो कळत नाही. तर प्रत्येकांचा दिवस सारखाच नसतो, पण माझा थोडा थोडा काहीतरी वेगळाच असतो. तर स्वयंपाक, कपडे, भांडे सगळं झाल्याच्या नंतर ही भांडी घासून घेतली. आणि काहीच जणांचं कंप्लीट, कुणाला ऋषीला घालायचं होतं, कुणाला गणपतीला घालायचं होतं. तर ती घरातली कामं 1-1:30 वाजता आवरल्याच्या नंतर मग थोडंसं एखादं फळ वगैरे खाऊन घेतलं. त्यानंतर हे सगळं कंप्लीट केलं. 5:45 वाजले. सगळं घरातलं आवरून माझी थोडीशी तयारी करून घेतली. दिवाबत्ती घरात करून घेतली. सकाळचा होताच दिवा. मंदिरात छान मंदिरात जाऊन आलो, कारण बाहेर गेलो होतो, मंदिर जवळच होतं. म्हणलं चला त्याच निमित्ताने जाऊया. आमच्या ह्यांना बघा उभा आडवा व्हिडिओ कसाही असतो, पण छोटासाच व्हिडिओ आहे, समजून घ्या. मग संध्याकाळी तिकडून आल्याच्या नंतर आता जे डेकोरेशनसाठी लागणारं साहित्य आहे, काय कमी आहे जास्त आहे, आणखीन आणायचं आहे, हे बघून घेतलं. कारण जुनं कुणाला आवडत नाही, सगळं बाजारात एकदम नवनवीन आलेलं आहे. पण जे असेल ते आपण जसं आपल्या घरात करतो त्याचप्रमाणे दुसऱ्याकडे कधी बघायचं नाही, कारण आता बाजारात एवढं सगळं काय आलं आहे ते सगळ्यांनाच पॉसिबल नसतं. पण जे काही आपल्याला जमतं ते आपण घ्यायचं. तर छान तिकडून आल्याच्या नंतर बेल नव्हता म्हणून हरतालिकेची पूजा केली नव्हती. मग तिकडून घेऊन बेल घेऊन आली आणि छान अशी पाट घरात बऱ्यापैकी एकच होता देवाचा पाट, दुसरा म्हणजे लागणार होता गणपतीसाठी, म्हणून ह्या देवाऱ्याच्या इथे छान अशी हरतालिकेची पूजा करून घेतली. तर उशीर तर खूप झाला आहे, घाई तर खूप आहे. उद्या लगेच उजडेल, काय काय तयारी करायची, कशी कशी करायची, अगदी म्हणजे सांगू शकत नाही. मग संध्याकाळी तिकडून आल्याच्या नंतर मग त्यांच्यासाठी वरण भातच बनवलं, वरण भात पापड बिपड. मग ती ती लोकं जेवली. त्याच्यानंतर मग साबुदाणा खिचडी बनवून घेतली मी पण. आणि जे भाजीपाला आणला होता तो निवडून घेतला. डेकोरेशन तिकडे चालू आहे, मी काय तिकडे गेली नाही, कारण सगळंच एकट्या माणसाला जमणार नाही. मग आपला म्हणलं कचरा हा कमी होईल तेवढाच, म्हणून सगळं पूजेचं साहित्य आणलेलं सगळं एकत्रित एका पिशवीत घालून ठेवलं, म्हणजे लवकर आपल्या हाताशी लागेल, उद्या घाई होणार नाही. तर लाईट वगैरे जे जे काय लागणार होतं ते सगळं तयारी करत होते. आणि रात्रीचे खूप उशीर तर झालाच होता आणि मोदकाची तयारी करायची होती. सकाळी सगळंच म्हणल्यावर खूप घाई होते. तर एक एक दोन हाताला कोणी असल्यावर जरा छान लवकर होतं, पण आपल्या इथं कोणी नसल्यामुळे आणि शेजारी खरंच रत्नागिरीचे साईडचे लोकं गणपतीला आवर्जून गावाला जातात, त्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम होतो, कारण ते लोकं कंपल्सरी गावाला जातातच. मग संध्याकाळी बघा हे सगळं सगळं कचरा वगैरे भरून घेतला. त्यानंतर मला नारळ खोवता वगैरे येत नाही, तर मी हे असंच करते, त्याची साल काढून घेते आणि असं मस्त पांढरं शुभ्र खोबरं तयार होतं, छान होतं. तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता, छान ट्रिक आहे. तर असं खोबऱ्या मोदकासाठी तयारी करून घेतली.
गूळ खिसलेला नव्हता, त्यामुळे गूळ किसून घेतलं चांगलं, उद्या सकाळी लवकर होईल म्हणून. तर व्हिडिओ डबल आला असेल हा बघा. तर मी हरतालिकेच्या दिवशीचा हा छोटा थोडक्यात थोडा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर उद्या आता गणपतीचा व्हिडिओ बघणारच आहोत. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.